हर्षवर्धन सपकाळ यांचं वक्तव्य समोर येत आहे. पक्ष बांधणीसाठी काम करू असं सपकाळ म्हणालेत. ही लढाई मनुवादी विरोधी विरोधात संविधानवादाची आहे असं वक्तव्य Congress चे नवे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलंय. Congress प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी बुलढाण्याचे Congress चे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर सोपवण्यात आली. त्यानंतर त्यांनी हे वक्तव्य केलंय.
Nana Patole यांच्या राजीनाम्यानंतर महाराष्ट्र Congress ची जबाबदारी जी आहे ते बुलढाण्याचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर देण्यात आलेली आहे. स्वतः हर्षवर्धन दादा आपल्यासोबत आहेत. दादा, मोठी जबाबदारी Congress ने तुमच्यावर दिली, पहिली प्रतिक्रिया काय?
अर्थात फार मोठी जबाबदारी आहे आणि या जबाबदारीकडे मी बघत असताना मी अत्यंत सर्वसामान्य परिवारातील कुठलाही राजकीय वारसा नसताना माझ्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. याची जाण आणि भान मला राहील आणि सर्व नेत्यांना, तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन मी पुढे जाण्याचा प्रयत्न करेन.
एक लोकसभा निवडणुकीमध्ये मोठं यश इंडिया अलायन्सला मिळालं होतं, त्यानंतर विधानसभेत ते पाहायला मिळालं नाही. आता जबाबदारी तुमच्यावर आहे, कसं असेल आगामी निवडणुकीसाठी तुमची भूमिका?
भाजपचे जे धोरण आहे ते इंग्रजांनी जाताना रेशीमबागच्या हवाली करून दिलं होतं की तोडा फोडा आणि राज्य करा, आणि आज भारतीय जनता पार्टी त्यांच्या कडबोळासह आज समाजामध्ये जाती धर्मांमध्ये वेगवेगळ्या तोडफोड करून आणि विभागणी करून सत्तेचं गणित बसू पाहत आहेत. त्यांना कमी अधिक प्रमाणात यश मिळालं असेल, मात्र ही खरी लढाई सत्तेची नाही आहे. या देशाचा पंतप्रधान कोण होतो, या देशाचा मुख्यमंत्री कोण होतो हे महत्त्वाचं नाही, तर या देशातला सर्वात शेवटचा माणूस जो आहे त्याचा लोकशाही प्रक्रियेमध्ये कसा सहभाग होतो आणि त्यालाही कसं वाटेल की हा माझा देश आहे, हा विचार सर्वात महत्त्वाचा आहे. एकीकडे मनुवादी आहे तर दुसरीकडे संविधानवादी आहे आणि मनुवादी आणि संविधानवादी ही लढाई.
प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.